कोल्हापूर आणि सांगली परिक्षेत्राचे पोलीस विशेष महानिरीक्षक सुनिल फुलारी यांनी नुकतीच सांगली येथे विविध पोलीस ठाणे तसेच नागरिकांशी संवाद साधण्यासाठी आढावा बैठक व परिसंवाद साधण्यात आला. त्याचप्रमाणे प्रत्येक पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक व पोलीस हवालदार यांनी चांगली कामगिरी केल्याबद्दल त्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मान व सत्कार करण्यात आला. विशेषतः सांगली जिल्हा गुन्हे अन्वेषण शाखेचे दबंग पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर सुनिल फुलारी व सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल त्यांचा विशेष असा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर इतर पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक, पोलीस अंमलदार यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. यावेळी विशेष पोलीस महानिरीक्षक सुनिल फुलारी, सांगली जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे, अप्पर जिल्हा पोलीस उपाधीक्षक ऋतू खोकर, गुन्हे अन्वेषण शाखा पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, त्याचबरोबर पोलीस अंमलदार नरळे व इतर अधिकारी अंमलदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज मराठी.